मी Madhuri Vaidyaa. 6 जून 2025 या दिवशी कटरा ते श्रीनगर रेल्वे प्रवास पहिल्यांदा सुरू झाला. अर्थात रेल्वेमुळेच भारतातल्याच नव्हे तर जगभरच्या पर्यटकांचा काश्मीरपर्यंतचा प्रवास हा सुलभ झाला आणि भारतात तर काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंतचा प्रवास सुलभ झाला. अर्थात हे झालं प्रवासाच्या संदर्भातलं. बॉलपेननी संपूर्ण जगामधलं लिखाण सुलभ केलं. आणि मला हा संदर्भ कसा आठवला तर त्या दिवशी सोशल मीडियावर यूट्यूब व्हिडिओज बघत होते आणि वंदे भारतमध्ये एका विद्यार्थिनीने कागदावर USBRL असं लिहिलेलं मी वाचलं आणि त्या मुलीने सांगितलं की त्या प्रोजेक्टच्या संदर्भातलं तिने काही लिहिलेलं आहे आणि ते लिहिलेलं बघून मला बॉलपेनची पटकन आठवण झाली. आणि अर्थातच बॉलपेन आठवल्यावर 10 जूनला जागतिक बॉलपेन दिवस सर्वत्र साजरा होतो हेही आठवलंच. वंदे भारत आता चिनाब ब्रिजवर होती. हा चिनाब ब्रिज आयफेल टॉवरपेक्षाही 35 मीटर जास्त उंचावर बांधलेला आहे. आणि पुन्हा दुसरी आठवण झाली ती म्हणजे त्याहीपेक्षा उंच आकाशामध्ये रॉयल एअरफोर्सच्या पायलटनी पहिल्यांदा आपल्या कामासाठी बॉलपेनचा वापर केला होता. म्हणजे बॉलपेनचा वापर हा दुसऱ्या महायुद्धात पहिल्यांदा झाला. अर्थात दुसरं जे महायुद्ध झालं त्यानंतर ज्या कथा लिहिल्या गेल्या असतील त्यासुद्धा निश्चितपणे बॉलपेननीच लिहिल्या गेल्या असल्या पाहिजे. त्या दिवशी वंदे भारतमध्ये विद्यार्थी विद्यार्थिनी, त्याचबरोबर अनेक प्रवासी आणि मोटरमनसुद्धा या सगळ्यांजवळ बॉलपेन निश्चित असणार. डोंबिवलीचे गणेश कुलकर्णी हे सुद्धा रेल्वेमध्ये मोटरमन आहेत. ते रसिक आहेत आणि सिद्धहस्त लाभलेले लेखक आहेत. जर त्या दिवशी त्यांची ड्युटी वंदे भारतवर असती तर त्यांनी स्वर्ग सदृश अशा या प्रवासाचं अतिशय सुरेख वर्णन लिहून काढलं असतं. बायरो बंधू हंगेरियन होते आणि त्यांच्यातला एक पत्रकार होता, त्यामुळे त्याला सतत लिहायला लागायचं आणि त्या काळामध्ये वापरलं जाणारं जे पेन होतं त्याची शाई पसरत जायची आणि अक्षर त्यामुळे अस्पष्ट दिसायचं. कित्येक वेळेला तर ते दिसायचंच नाही. आणि त्यांनी आपली ही अडचण भावाला सांगितली. तेव्हा शास्त्रज्ञाच्या मदतीने या भावांनी बॉलपेनचा शोध लावला आणि त्याचं पहिलं पेटंट त्यांना 10 जून या दिवशी मिळालं आणि म्हणूनच तो जागतिक बॉलपेन दिवस म्हणून साजरा केला जातो. मग ते सरकारी ऑफिस असू दे, बँका असू दे, कॉर्पोरेट असू दे किंवा साधं घरातला जमा खर्च असू दे, आपण सगळं बॉलपेनच्याच बहुतेक मदतीने लिहितो. आता कितीही आरडाओरडा करू देत सगळेजण की पेपरलेस काम झालंच पाहिजे, पेपर कमी वापरले गेले पाहिजेत, म्हणजेच बॉलपेनसुद्धा वापरलं जाता कामा नये. पण कितीही आरडाओरडा झाला तरी बॉलपेन हे अनिवार्य आहे, अपरिहार्य आहे. तुम्ही पावसात गेलात तरी एवढंसं छोटंसं बॉलपेन तुम्हाला बाहेर काढून अगदी पेपर नसला तरी तळहातावर सुद्धा लिहिता येतं. तुम्ही उजेडात गेलात, जास्त उजेड असेल तर मोबाईलवर तुम्हाला दिसत नाही, अंधार असेल तरी पटकन दिसत नाही आपल्याला. पण जर एखादी गोष्ट आपल्याला माहीत असेल आणि फक्त लिहायची असेल तर ती आपण कोणत्याही परिस्थितीत, मग ते कागद असो किंवा तळहात असो किंवा अगदी जाड पेपर असो, पुठ्ठा असो, त्यावर सुद्धा लिहू शकतो. आणि म्हणूनच आपण बायरो बंधूंचे आभार मानलेच पाहिजे आणि 10 जून हा दिवस धूमधडाक्यात साजरा केला पाहिजे. मी अजूनही जेव्हा स्टेशनरीच्या दुकानात जाते आणि त्या रंगी बेरंगी बॉलपेन्सकडे बघते ना, तेव्हा मला ते बघतच राहावं असं वाटतं. लहान असताना आम्हाला पार्कर पेनचं फार कौतुक होतं आणि ते विकत घ्यावं असं वाटायचं, कारण ते खूप महागातलं पेन होतं. पण पैसे नसल्यामुळे तेव्हा परवडत नव्हतं. पण आता परवडत असलं तरीही मेड इन इंडिया जी बॉलपेन्स आहेत तीच वापरतो आणि सगळ्यांनी ती तशीच वापरावी. भारतीय बनावटीची सेलो, त्याचप्रमाणे आता रेनॉल्डसुद्धा भारतातच त्याचं प्रोडक्शन होतं. अशी कित्येक आहेत, मॉन्टेक्स, या प्रकारची जेव्हा रंगीबेरंगी पेनं मी बघते, लेक्सी, तेव्हा मी त्याच्याकडे पाहतच राहते. आणि मग दुकानदाराला असं वाटतं की अरे, एवढं स्वस्त आणि खिशाला परवडणारी वस्तू आहे ही, आणि तरी ही बाई नुसती बघत बसली आहे, एखादं घे पटकन आणि बाई जा, असं. तर असा हा जागतिक बॉलपेन दिवस आपण निश्चितच आनंदात साजरा करूया. मुलांना त्याविषयीची माहिती सांगूया आणि त्यांच्याकडूनही काही नवीन असेल तर जाणून घेऊया. पुन्हा भेटूया. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार.